या ठिकाणी उपस्थित आहेत. बैलगाडा संघटनेच्या वतीने, रामबाग शर्यत कट्टाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत. सुटला या मैदानाचा गट क्रमांक 56 सुटला.
56 सुटला.
सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर असा लढत सुरू आहे. गाडी कशी आणतायत बघा, सुंदर अशी गाडी आणि त्यावर बसणारा ड्रायव्हर.
ड्रायव्हर बरोबर बैलांचा आणि बैलांचा बरोबर ड्रायव्हरांचा कस पणाला लागला.
एक गाडी बाहेर गेली.
अतिशय सुंदर अशी काटा किर लढत झाली.
बाहेर गेलेल्या गाडीवरती लक्ष द्या.
बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्यावं.
बिगर ड्रायव्हरची गाडी आली हो.
खरोखर या ठिकाणी ड्रायव्हरांचा कस पणाला लागतोय.
ड्रायव्हरांबरोबर बैलांचाही कस पणाला, कारण रान उराटीचं आहे.
ड्रायव्हर पडलाय बघा, ॲम्ब्युलन्स पाहिजे का तेव्हा तिथं.
अहो ड्रायव्हरला लागले का बघा हो.
गट क्रमांक 56चा निकाल. गट क्रमांक 56चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी जनाई माता प्रसन्न साबण सिंबा ग्रुप ओवी सागर थोपटे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक.